बिहारच्या आणि पश्चिम बंगालच्या निवडणुकांच्या आधी या राणाला फासावर देतील आणि संपूर्ण देशामध्ये परत तो राणा फेस्टिवल साजरा करेल, ही यांची योजना आहे. या देशामध्ये महागाई प्रचंड वाढलेली आहे, ट्रम्पच्या टेरिफमुळे हाहाकार वाजलेला आहे, अशा अनेक गोष्टी आहेत. त्याच्यामुळे अनेक गोष्टी ते मुहूर्त पाहून करतात. जसं ज्या दिवशी टेरिफ लावलं त्या दिवशी वक्फ बिल बोर्डाचं बिल आणलं आणि काल राणा आणला, असे यांचे हे फेस्टिवल सुरू असतात.
नाही, पण राऊत साहेब, यामध्ये असं आहे की बहुधा ही पहिल्यांदाच अशी वेळ आहे की अमेरिकेतून एखादा दहशतवादी, तोही जिवंत, भारताला सुपूर्द केला जातो आहे. तर अशा वेळेस मोदी आणि ट्रम्प यांच्यामध्ये असलेले मैत्रीचे संबंध आणि अलीकडच्या काळात मोदी आणि ट्रम्प यांची झालेली भेट, यातही राणा याच्या प्रत्यार्पणाचा विषय होता, जे सांगितलं जातं.
मला असं वाटत नाही. बघा, मोदी असं तुम्ही ऐकलं? तुम्ही दोघांची चर्चा ऐकलीत? मोदींना घ्यायला ट्रम्प त्या दिवशी बाहेर सुद्धा आले नाहीत व्हाईट हाऊसच्या. काही बोलता काय तुम्ही? कसंही बोलायचं.
चर्चा तर झाली आहे ना.
कायदेशीर प्रक्रियेतून त्याला आणलेलं आहे. याच्या आधी पोर युरोपच्या राष्ट्रातून म्हणजे पोर्तुगालमधून अबू सालेमला आणलेलं आहे. अबू सालेमला दोन हजार पाच मला वाटतं त्याच दरम्यान आणलेलं आहे, आणला ना. त्यासाठी सुद्धा कायदेशीर आणि न्यायिक प्रक्रिया पार पडावी लागली.
हे यंत्रणांचे यश आहे का?
नक्कीच हे आपल्या भारत सरकारचं यश आहे. मी भारत सरकार म्हणतो, हे आपल्या यंत्रणांचं, एन I एचं, आपलं परराष्ट्र खातं, त्याची डिप्लोमॅसी याचंही यश आहे आणि त्याचा कोणत्या पक्षाशी संबंध नसतो.
पाकिस्तान नेहमी टोमी नवेजच्या भूमिकेत होता, दहशतवादी दहशतवादी
आजही आहे. कसाबच्या काळात सुद्धा कसाब हल्ला करत असताना त्याला अमेरिके पाकिस्तानमधून त्याचा जो आका होता तो सूचना देत होता, तरीही पाकिस्तान म्हणत होतं तो मी नव्हेच. आता तर म्हणणारच, कारण हा जो गृहस्थ आहे हा अमेरिकन नागरिक आहे.